दशक पहिला, समास दुसरा, गणेश स्तवन. श्री गुरुभ्यो नमः. ओम गणेशा, सर्व कार्यसिद्धिरूप फलांचा कृपाशीर्वाद करणाऱ्या तुला नमस्कार. तू अज्ञान आणि त्यायोगे येणारा भ्रम निवारण करणारा ज्ञान स्वरूप आहेस. हे गणनायका, तू माझ्या हृदयात प्रवेश करून स्फूर्ती देत सदैव तेथेच वास कर आणि दयादृष्टीने पाहून मुक्याप्रमाणे असलेल्या मला बोलते कर. तुझी कृपा झाली तर भ्रमाचा पडदा फाटतो. एवढेच नव्हे तर जगच गिळंकृत करणारा काळही तुझी सेवा करू लागतो. तुझ्या कृपेची लाट येऊ लागली की संकट थरथर कापू लागतात. नुसते तुझे नाव ऐकले तरी ते दाही दिशा पळत सुटतात. म्हणूनच तुझे नाव विघ्नहर असे पडले आहे. हीन दीन असे माझे माहेर. विष्णू, शिव इत्यादी सर्व देव देवता तुला नमस्कार करतात. मंगलमूर्तीला स्मरून नमस्कार करून कार्याचा प्रारंभ केला की तेथे कोणताही अडथळा, संकट, गुंतागुंत होत नाही. गणेशाची ध्यानमूर्ती आठवली तर अत्यंत समाधान होते. मन नेत्राद्वारे बाहेर पडून त्याच्या रूपावर स्थिरावते. गजाननाच्या सगुण रूपाचे वर्णन ते काय करावे? ते परम सुंदर मनोहर असून गणेश नाचू लागले तर सर्व स्तब्ध होतात. तो सदैव मदोन्मत्त होऊन आनंदाने डोलत असतो आणि हर्षोद्रेकाने प्रफुल्लित होऊन हसतमुख राहतो. गणेशाचे भव्य रूप म्हणजे हावभावयुक्त, बृहदाकार, भयप्रद आणि प्रचंड आहे. त्याच्या विशाल कपालावर बरेच कुंकुम लेपले आहे. त्याच्या गंडस्थलातून अनेक प्रकारचे सुवासिक द्रव स्त्रवू लागले की भ्रमराचा समुदाय झंकार करून त्याच्या भोवती रुंजी घालतात. त्याच्या सरळ सोंडेच्या टोकाला पीळ आहे. कपाळावरील टेंगूळ शोभायमान आहे. खालचा ओठ लोंबकळत असून त्यातून तीव्र मद गळत आहे. चौदा विद्याच्या स्वामींचे बारीक डोळे इकडे तिकडे बघत असून त्याचे पातळ कान, मोठे कान फडफड करीत हलत आहेत. त्यांच्या रत्नजडित मुकुटाच्या झग झगमगाटाने अनेक रंगांचे प्रकाश बाहेर पडत आहेत. कानात कुंडल लोंबत असून कुंडलांच्या वरील भागात बसवलेले नीलमणी झगमगतात.
त्यांचे दात शुभ्र दाट असून अग्रभाग रत्न खचित सोन्याने मढवलेले असून त्याखाली असणाऱ्या छोट्या छोट्या पानाने शोभा आली आहे. गणेशाचे मोठे पोट चमकते. कमरेला बांधलेल्या नागमेखलांचे छोटे घुंगरू किनकिन आवाज करतात. चतुर्भुज लंबोदरांनी पितांबर धारण केले असून त्याच्या पोटावरील नाग फुत्कारत आहे. तो नाग पाठीला वेढा घालून बसलेला असून नाभीजवळ जिव्हा बाहेर काढून फणा काढून सर्वांकडे टकमक पाहत आहे. गणेशाच्या गळ्यात अनेक प्रकारचे फुलांचे हार पोटावरील नागापर्यंत रुळत असून हृदय कमलावर रत्नखचित पदक विराजमान आहे. त्याच्या चारी हातात परशु, कमल, झळकते धारधार अंकुश आणि मोदक शोभून दिसतात. मोदक हे त्यांच्या आवडते खाद्य आहे. गणराज ईश्वरापुढे टाळ, मृदुंग इत्यादी विविध वाद्यांच्या नादासह नाट्य शास्त्रातीत सूक्ष्म भेदाच्या क्लुप्तीला अनुसरून हावभाव करीत नृत्य करत असतो आणि अधूनमधून हुंकार शब्द काढत असतो. नृत्य करताना त्याचा एकही अवयव क्षणभरही विश्रांती घेत नाही. चपलतेच्या बाबतीत त्याला कुणीही मागे टाकू शकत नाही. तात्पर्य, नाट्याचार असलेल्या गणरायांची तांडव मूर्ती सुलक्षण परमसुंदर आहे. त्याच्या पायातील नुपुरांच्या झं झंकारांचे वर्णन ते काय करावे? उच्च घोष काय सांगावे? घुंगरू बांधलेले चरण किती सुंदर, दिव्य वस्त्रांचे तेज काय सांगावे? त्याच्याबरोबर नृत्य करणाऱ्या अष्टनायकांचा उत्साह किती! गणेशाच्या नृत्याने शंकराच्या सभेला शोभा आली आहे. अशा सर्वांग सुंदर सर्व विद्येचे भांडार असणाऱ्या गणेशाला मी साष्टांग भावे नमस्कार करीत आहे. गणेशांच्या सगुण मूर्तींचे वर्णन केल्याने मूर्खांच्या बुद्धीत प्रवेश पडतो. गणेशाचे गुणवर्णन ऐकल्याने सरस्वती प्रसन्न होते. गणेशाला ब्रह्मादी देवताही नमस्कार करीत असतात. तेथे क्षुद्र मानवाचे काय? असं बुद्धिहीन असलेल्यांनीही गणेशाचे स्मरण करायला हवे. त्यामुळे मूर्ख, कुलक्षणी, हीन असलेले दक्ष सर्व विषयात प्रवीण होतात. अत्यंत सामर्थ्यशाली गणेश भक्तांची इच्छा पूर्ण करतात, यात शंकाच नाही. कारण कलियुगात चंडीदेवी आणि विनायक यांचे भजन केले तर तत्काल फळ मिळते. अशा तऱ्हेने मी मनात परमार्थाची इच्छा बाळगून मंगलमूर्ती गणेशांची शक्य तितकी स्तुती केली आहे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके गणेशस्तवनं नाम द्वितीय समासः.